ढाबा स्टाईल तवा अंडा मसाला बनवूया घरच्या घरी, तेही कांद्या खोबऱ्याचं वाटण न करता. असा जर अंडा फ्राय जर आपण बनवला तर घरातले एक ऐवजी दोन चपात्या खातील आणि तेही आवडीने खातील. नमस्कार, मी सविता, स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. हा अंडा मसाला आपण चपाती, नान किंवा भाकरी बरोबरही खाऊ शकतो, तसेच भाताबरोबरही खूप छान लागतो. वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. अंडा मसाला बनवण्यासाठी मी पाच अंडी उकडून घेतलेली आहेत आणि त्यांची साल काढून घेतलेली आहे. आता ही अंडी आपल्याला सुरीच्या साहाय्याने मध्यभागी कापून घ्यायची आहे, म्हणजे एका अंड्याचे दोन भाग करायचे आहेत. अशा पद्धतीने आपण एक एक करून सर्व अंडी अशी कापून घेऊयात. इथे आपली सर्व अंडी कापून झालेली आहेत. आता ही अंडी आपल्याला फ्राय करायची आहेत. अंडी फ्राय करण्यासाठी मी तवा गरम करत ठेवलेला होता. या तव्यावरती मी अर्धा चमचा तेल आणि अर्धा चमचा बटर घालते. बटर ऑप्शनल आहे, आपण घातलं तरी चालेल. आपण पाहू शकता. आता हे चांगलं आपल्याला तव्यावरती पसरून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आता मसाले घालणार आहोत. पाव चमचा मिरची पावडर, पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा चाट मसाला. चाट मसाल्यामुळे या अंड्यांना एक वेगळीच चव येते. हे मिश्रण आपण चांगलं तव्यावरती पसरून घेऊयात. हे चांगलं सगळीकडे पसरून झालं की यामध्ये आपण अंडी फ्राय करायला घालूयात. आता आपण पाहू शकतो हे चांगलं गरम झालेलं आहे. इथे अंडी जर या तव्यावरती आपण फ्राय करायला ठेवतो तर त्यावेळेला अंड्याची जी पिवळी बाजू असते, म्हणजे ब अंड्याचा बल्क असतो पिवळा, ती खालच्या बाजूला करायची आहे तव्याच्या बाजूने. अशा पद्धतीने आपण एक एक करून सर्व अंडी ठेवूयात. एखादा मिनिटभर मीडियम गॅसवरती आपल्याला ही अंडी चांगली सोनेरी रंगाची होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आपण पाहू शकता एखाद्या मिनिटामध्येच ही सर्व अंडी चांगली खालच्या बाजूने भाजली जातील. ही अंडी अशी आपण फ्राय केली तर आपण लहान मुलांना नुसती तशी देऊ शकतो. आता अंडी आपण पलटूयात एक एक करून. आपली खालची बाजू चांगली भाजून झालेली आहे, आपण पाहू शकता मस्त कलरही आलेला आहे. तर आपण सर्व अंडी पलटी करून घेऊयात आणि अंडी पलटी करून झाल्यानंतरही आपल्याला एखादा मिनिटभर ही दुसऱ्या बाजूनेही त्याच पद्धतीने फ्राय करून घ्यायची आहेत. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. आता आपल्याला इथे करून घ्यायचं आहे हिरवं वाटण. हिरवं वाटण करून घेण्यासाठी मी इथे कमी तिखटवाल्या तीन हिरव्या मिरच्या, एक इंच अद्रक आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. भरपूर अशी कोथिंबीर आणि हे सर्व मिरची, आलं, लसूण आपण मिक्सरच्या जारमध्ये कमी पाणी घालून वाटून घेऊयात. जास्तीत जास्त एक ते दोन चमच्याचा पाण्याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे, ते फक्त बारीक होण्यासाठी.
आता आपण इथे तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. त्याचबरोबर एक टोमॅटोही मोठ्या साईजचा बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण तवा गरम करत ठेवूया. ही रेसिपी ही रेसिपी मी तुम्हाला तव्यावरती दाखवणार आहे. तव्यावरती आपण हे आता तीन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे चांगले लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. आपण हवं तर कढईमध्ये हे करू शकता. मी इथे टोमॅटो घातलेला आहे. कांदा चांगला लाल झाल्यानंतर टोमॅटो घातला. टोमॅटोही चांगला आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो शिजण्यासाठी आपण थोडंसं इथे मीठ घालूया, म्हणजे आपला हा टोमॅटो लवकर शिजला जाईल. मीडियम गॅसवरतीच मी सर्व करते. आपण पाहू शकता टोमॅटो अजून आपला फारसा शिजलेला नाही. आपण सर्व हे चांगलं हलवून घेऊया. टोमॅटो आपला चांगला शिजला की यामध्ये आपण जे हिरवं वाटण केलेलं आहे ते घालणार आहोत. हिरवं वाटण घातल्यानंतर एक आपण बऱ्याच वेळा काय होतं, खोबरं कांद्याचं वाटण कंटाळा येतो आपल्याला त्याच त्याच भाज्या खाऊन. आता आपण इथे हिरवं वाटण घातलेलं आहे. हिरवं वाटण घातल्यानंतर आपण हे चांगलं परतून घेऊयात तेलामध्ये. हिरवं वाटण घातल्यानंतर एक खूप छान असा वास येतो. पाहू शकता आपण इथे चांगलं तेलामध्ये मी हे परतून घेते. खोबऱ्याने बऱ्याचदा जळजळी होते, पण आपल्याकडे बऱ्याचदा म्हणजे पातळ भाजी बनवतो खोर खोबरं शिवाय पर्याय नसतो म्हणून आपण खोबरं वापरतो, पण आज आपण इथे खोबरं वापरलेलं नाही. आता आपण इथे बाकीचे मसाले घालूयात. पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा मी इथे मिरची पावडर आणि एक चमचा जो आपला साठवणुकीतला घरातला मसाला आहे तो, आणि अर्धा चमचा मी इथे चिकन मसाला किंवा आपण कोणताही गरम मसाला घालू शकतो. आपला हे सर्व इथे घालून झालेलं आहे. आता हे चांगलं आपण परतून घेऊया तेलामध्ये. मसाले हे चांगले तेलामध्ये भाजले गेले पाहिजेत, म्हणजे भाजीला उग्र असा वास येत नाही. आता थोडंसं त्या मिक्सरच्या जारला मसाला चिटकलेला होता, त्यात आपण थोडंसं पाणी घालून तेच पाणी आपण या मसाल्यामध्ये घालूया. छानपैकी आपण हे परतून घेऊया. आता आपल्याला जर इथे दिसत असेल की तेल खूपच कमी आहे, पण बऱ्याचदा असं होतं की आपण मसाला भाजताना आपल्याला असं वाटतं तेल खूप कमी आहे, पण नंतर मसाला आपोआप तेल सोडतो. आता आपण थोडंसं यात पाणी घालूयात. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. एक महत्त्वाची टीप अशी की ना आपण मसाला जेव्हा आपल्याला असं वाटतं की मसाल्यामध्ये तेल कमी आहे त्या त्यावेळेला आपण पाणी घातलं तर मसालाही छान चांगला आपला भाजला जातो, तिथे तेल घालायची गरज नसते. आपण पाहू शकता इथे मस्तपैकी आपलं पाणी घातल्यानंतर मसाला चांगला आपण परतून घेत आहे.
या मसाल्याला आपलं चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दिसायला खूप सुंदर रंग आलेला आहे, आपण पाहू शकता. मीडियम गॅसवरतीच मी हे भाजते, गॅस स्लो करायची गरज नाहीये. आणि पाणी टाकताना जेवढं तव्यात बसेल तेवढंच टाकायचं आहे, कारण की ही भाजी आपण तव्यात करतो त्यामुळे थोडासा हलवायला प्रॉब्लेम येतोय. आता आपण घालूयात चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर आपण चांगलं परतून घेऊया. महत्त्वाची टीप म्हणजे की अंडी जी फ्राय केलेली आहे त्या अंड्यामुळे ह्या भाजीला एक वेगळीच चव येते, खूप सुंदर भाजी लागते ही. आता हा चांगला मसाला आपण भाजून घेऊयात. मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपण पाहू शकतो इथे मसाल्याला आपलं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण ती जी अंडी फ्राय करून घेतलेली होती ती ठेवूयात. इथे मी माझी अंडी ठेवून झालेली आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी घालूयात. पाणी म्हणजे जसं गरज असेल तेवढंच आपल्याला घालायचं आहे, कारण की पाणी ना तव्याच्या खाली येऊ शकतं. म्हणजे कढईत केलं की एवढा प्रॉब्लेम येत नाही. तव्यामध्ये आपण मी दाखवते मुद्दाम म्हणून मी ही भाजी तुम्हाला तव्यामध्येच आज दाखवते. थोडं थोडं पाणी घातलं की आपण आता हे पलटी करून घेऊयात. अशा पद्धतीने एक एक करून आपण सर्व पलटी करून घेऊया. खूप छान वास येतोय आणि रंगही खूप सुंदर आलेला आहे. आता दोन ते तीन मिनिटं असंच आपण यावरती चांगलं परतून घेऊया आणि नंतर कोथिंबीर घालून आपला हा तवा अंडा मसाला तयार झालेला आहे. अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या swad kitchen या चॅनलला लाईक करा, शेअर करा. आपण जर चॅनलवर अस नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, धन्यवाद.